सुभाष महाराज, एक छोटीशी येडी वाकडी एक छोटीशी कला तुमच्या पुढे सादर करत आहोत. कलेकडे लक्ष असावं. ओम नमो जियात वेद प्रतिपाद जे जे संसुविद्या आत्मरूप देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तिदासु अवधा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. कुठलंही कार्य म्हटलं की दादा, कोणतंही कार्य असू द्या, गणाला वंदन करावाच लागते. भारूड असो, कीर्तन असो, तमाशा असो, ऑर्केस्ट्रा असो किंवा लोककलावंत असो, गजानन गणपतीला वंदन करायचं बाबा कसं ते ऐकूया. अर्पुणी आशु मना शिवगौरीच्या गणा, अर्पुणी आशु मना शिवगौरीच्या गणा, आणि गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना.
गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुम्हा वंदना.
ए अर्पुनिया शिव मना शिव गौरीचा गणा, अर्पुनिया शिव मना शिव गौरीचा गणा, तो दुनिया भव बंधना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना.
गणराया तुला वंदना, गणराया तुम्हा वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुम्हा वंदना.
ए पहिले नमन पहिले नमन पहिले नमन गणपतीला, पहिले नमन त्या गणपतीला, गणपतीच्या चार धाला,
गणपतीच्या सारदाला, गणपतीच्या सारदाला,
ए पहिले नमन पहिले नमन पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या चार धाला,
गणपतीच्या सारदाला, गणपतीच्या सारदाला.
अर्पुनिया मना शिव गौरीचा गणा, अर्पुनिया मना शिव गौरीचा गणा, गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना,
गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना.
ओ दुसरे नमन दुसरे नमन दुसरे नमन शंकराला, अब दुसरे नमन त्या शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला.
दुसरे नमन दुसरे नमन दुसरे नमन शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
शंकराच्या पार्वतीला, शंकराच्या पार्वतीला.
अर्पुनियाचे मना शिव गौरीचा गणा, अर्पुनियाचे मना शिव गौरीचा गणा, सोडून या भव बंधना, सोडून या भव बंधना. गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना.
गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना.
दुसरे नमन तिसरे नमन तिसरे नमन माझ्या गुरुला, अब तिसरे नमन माझ्या गुरुला, माझ्या गुरुच्या सद्गुरुला.
माझ्या गुरुच्या सद्गुरुला, माझ्या गुरुच्या सद्गुरुला.
तिसरे नमन तिसरे नमन माझ्या गुरुला, माझ्या गुरुच्या सद्गुरुला.
माझ्या गुरुच्या सद्गुरुला, माझ्या गुरुच्या सद्गुरुला.
अर्पुनी आशो मना शिव गौरीचा गणा, अर्पुनी आशो मना शिव गौरीचा गणा, सोडून या बाबा बंधना. गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना वंदना, गणराया तुला वंदना.
गणराया तुला वंदना, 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 गणराया तुला वंदना.
हे झालं बाबा गजानन गणपतीचं स्तवन.